बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पिंपरखेड.
काय म्हणतोय पाऊस?
पाऊस आहे बरा आहे.
तर इकडे विधानसभेला कोणाची हवा?
आता आमच्या कोणता बूथ येऊन हवा निकमचीच आहे.
देवदत्त निकम.
हां.
आता वळसे पाटलांनी गेले 35 वर्ष
सोडलं.
विकास केला.
हा, केला एखादा, आम्ही नाही म्हणत नाही, पण सोडाय नव्हतं लागत.
सोडायला नव्हतं पाहिजे.
हा.
त्यांनी का सोडले शरद पवारांना, काय माहिती घेतली?
ते नाही काय कळलं आम्हाला.
आता माझी माहिती अशी आहे का डिंबा धरणाचं पाणी रोहित पवार श्रीगोंदा परिसरामध्ये नेणार होते त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि वळसे पाटलांचा त्याला विरोध होता, अशी माझी माहिती आहे.
हां. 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 असं.
म्हणून ते अजित पवारांच्या सोबत गेले.
हां.
मग वळसे पाटलांची भूमिका चूक का बरोबर?
नाही, चूक त्याची नव्हतीच बरं का, पण आता ही झाली ते थोडी आणि त्याची ना आमच्या.
नाही, यात चूक काय आहे? आता जर तालुक्याचा विकास करायचा असेल तर सत्तेसोबत गेलं पाहिजे.
हां.
निधी मिळवायचा म्हणल्यावर आपण निवडून कशाला देतो माणूस?
असं.
विकास करायला.
हां.
मग विकास करायचा असेल तर सत्तेसोबत माणसं लागतात.
हां.
ती माणसं नसतील तर काय?
नाही ना.
मग देवदत्त निकम की वळसे पाटील,
हां.
कोण दोघांपैकी?
आता दोघांपैकी शरद पवारांनी निकमच केला आहे बाबा.
वळसे पाटलांवर नाराज?
तेवढ्यावरून बदलल्यावरून दुसरी नाराज काय आहे?
पण त्याचं तुम्हाला मी कारण पण सांगितलं ना.
हा, नाही ते बरोबर तुम्ही सांगितलं, पण तेवढ्या करते कारण झाले त्याने आमचा पोपटराव हे बी झालं, नाही तर सांभाळ केला तर त्यांनीच. वळसे पाटला सांभाळ कोणी केला? त्यांनीच केला ना.
हो.
हां, मग आता थोड्यासाठी काय करायचं होतं त्याला?
नाही, पण वळसे पाटील जे अजित पवारांकडे गेले ते कशासाठी गेले?
हां, विकासासाठी.
का सगळ्यांच्या समोर आहे ना.
आता विकास तुम्ही म्हणता ना अजित पवाराचा, पण या अजित पवाराचा सगळी बॉम्ब लोक.
काय
काय नाही विकास केला त्यांनी, मागली निधी सगळी दाबली त्यांनी.
आणि दाबले म्हणजे काय पैसे खाल्ले?
हां,
अहो बाबा, त्याचं सगळं ऑडिट असतं. असं पैसे खायला काय मोगलाई माजली का?
काय बा आता सांगतात मग आता आपल्याला काय सांग
काय होतं, प्रत्येकजण आपलं घोडं पुढं दाबडतो.
असं आहे.
आता तुम्ही देवदत्त निकम यांची बाजू घ्यायची का वळसे पाटलांची, हा तुमचा प्रश्न आहे.
हां, ते बरोबर आहे.
पण वळसे पाटलांनी 35 वर्ष ह्या तालुक्याचं नेतृत्व केलंय. तालुक्यामध्ये काही कामं केलीच नाही का?
केली कामं झाली, आम्ही सांगतो ना कामं झाली, त्याची झाली. पोपटरावची नदीला अडवलं त्यांचंच आहे, पण आज थोड्यासाठी नव्हतं जायला लागत, आमचं हे म्हणणं.
तिकडं का गेले याचं कारण कळलं ना?
नाही ना, ते सांगितले तुम्ही कारण, पण ते नाही नाही का आम्ही सांगतो ना कामं केलेली, पटत नाही मग कामं केलेली.
मग कारण तुम्हाला पटत नाही का मग? आणि कारण जे तिकडे जाण्याचं जे कारण मी तुम्हाला सांगितलं, हे कारण तुम्हाला पटत नाही का असं मी म्हणतो.
हां, नाही नाही, पटायला पटत आहे, पण कसं आहे आमचं म्हणणं काय होतं, आता म्हातारपण झालं तर शेवटची त्याची बारी लावायला पाहिजे होती आणि त्यांची त्यांनी लागली असती, पण त्यांनी केला कुटाण दोघांनी बी.
म्हणजे तिकडे जायला नव्हतं पाहिजे.
हा, बदलाय नव्हतं पाहिजे, आमचं म्हणणं हे.
हो, पण ते पवार साहेबांच्या विरोधात कुठे वाईट बोलतात?
वाईट नाही बोलू द्या, पण कसं आहे, पब्लिकच्या म्हणण्यात आलं ना.
पब्लिक काय होतं, समजा एखाद्याने एखादी पुडी सोडली का लोक त्याच्यावर चर्चा करतात, त्यातलं खरं काय हे तुम्ही
हां. नाही आहे. नाही नाही, खरं त्याचे काम झालेलंच आहे, पण हे एवढं चुकलं म्हणून लोक नाराज आहे. नाही, नाराज नव्हते त्याच्यावर.
म्हणजे शरद पवारांना सोडायला नव्हतं पाहिजे.
हा, शेवटचीच बारी होती शरद पवाराची, आता काही वाढाव नव्हती, शेवटची बारी होती, आमचं हे म्हणणं आहे. आणि त्यांनीच मोठं केलं त्यांना.
मग आता ते देवदत्त निकम यांना मोठं कोणी केलं?
नाही नाही, देव त्यांनी वळशाने केलं.
मग आता वळसे पाटलांनी मोठं केलं, देवदत्त निकम त्यांच्या विरोधात.
हा, मग ते काय त्यांच्या त्या मागल्या निवडणुकीवरून झालं, मागली निवडणूक.
गुरु शिष्याची लढाई. मग देवदत्त निकम यांचं चुकीचं आहे असं वाटत नाही?
नाही, चुकीचं झालं, पण कसं आहे, माणसाला ते त्याला उभं राहायचं नाही, त्याने त्या तिकीट नाही दिलं, त्याच्यावरून तो नाराज.
नाही नाही, कसं त्यांना कारखान्याचे संचालक पण केलं.
अहो, केलं सगळंच त्याचंच काम आहे, पण आता थोड्यासाठी पब्लिकच्या मनात हे आता
नाही नाही, म्हणजे कारखान्याचं चेअरमन पण करायचं, बाजार समिती सभापती पण करायचं, मग बाकीच्या कार्यकर्त्यांना संधी नाही द्यायची का?
झालं ना. आता हाच संधी द्यायलाच पाहिजे होती ना बाजारचं मग तो.
मग दोघांपैकी मला एक सांगा, दोघांपैकी विकास कामाला उजवा कोण, वळसे पाटील की देवदत्त निकम?
नाही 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 नाही, वळसे पाटलांनीच काम केले आणि त्यालाही मोर त्यांनीच आणले, पण आता त्यांचं थोडं ना खटाकलं ना.
म्हणजे पवार साहेबांना सोडल्यामुळे फटका बसेल.
हा, बाकीचं का दुसरं काही नाही. आणि पब्लिकचं सुद्धा म्हणणं तेच आहे की आज वळशाला मोठं त्यांनी केलं, शरद पवारांनी, आणि त्याला लगेच सोडलं म्हणलं ते लोकांना अवघड आहे.
शरद पवारांनी. तुमचे 39 गावांचा प्रतिसाद कसा राहील, कोणाच्या बाजूने कल दिसतो?
काय आता ते नेमकं नाही सांगता यायचं.
घड्याळ का तुतारी?
हां,
घड्याळ का तुतारी, वळसे पाटील की देवदत्त निकम राहील?
गाड्या. हां, ते दोघे राहतील.
दोघांकडे कल राहील. जास्त कल कोणाच्या बाजूने राहील?
आता मला तर वाटतं निकमच राहील काय ना हो. असं.
निकम यांच्या बाजूने राहील.
हां, असं लोकांच्या म्हणण्यात आहे. आणि काय राहणार आहे तिकूनही काय राहतील, पण बहुतेक कधी इकून दिसतोय जास्त.
आता शरद
त्यांनी वळसे पाटलांनी काय केले, आम्हाला नुसतंच बैल केली.
का बरं?
आता ऊसाला आहे का आम्हाला हक्क आहे का तिकडं ऊसाच्या ह्याच्यात?
काय काय तुम्हाला सभासद नाही केलं का?
कुठं केले सभासद?
का बरं?
काय मग आता बघा ना, मग त्याच्यामुळेच लोक नाराज आहे. सभासद मग आज एवढी मंडळी तशीच आहे.
तुमचा ऊस तिकडे जातो ना?
ऊसच आमच्याच ऊसावर चाललंय त्याचं. पिंपरखेडा सगळा नंबर आहे ऊसाचा.
तुम्हाला सभासद करून घेतलं नाही.
हा,
तुम्ही कधी वळसे पाटलांशी बोललेत का या विषयावर?
अहो झालं नाही घेतलं त्यांनी, बोलणं झालेली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.